नमस्कार, मी Prof.Dr.Vijay Dethe. आज आपण तुलनात्मक राजकारणाचे स्वरूप या मुद्द्याची चर्चा करणार आहोत किंवा माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण तुलनात्मक राजकारण हा मुद्दा पाहण्या अगोदर राजकारण म्हणजे काय ह्या मुद्द्याचं थोडक्यात जरा माहिती घेणं फार गरजेचं आहे. राजकारण ही सार्वत्रिक स्वरूपाची संकल्पना आहे. ही प्रक्रिया सातत्याने सतत घडणारी प्रक्रिया आहे आणि तिच्यामध्ये सतत बदल होत असतो आणि या राजकारणामध्ये नेहमी परिवर्तन होत असतं. अशा पद्धतीची ही संकल्पना आहे. तुलनात्मक राज्यशास्त्राचे जे अभ्यासक आहेत जे. सी. झोरी यांनी तुलनात्मक राजकारण ही संकल्पना अधिक स्पष्टपणे केलेली आहे. त्यांनी कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स या ग्रंथामध्ये राजकारण ही संकल्पना स्पष्ट केलेली आहे. ती आपण आता सुरुवातीला जरा थोडक्यात पाहूया. त्यांनी तीन मुद्द्याच्या आधारे आपल्याला ही संकल्पना, राजकारणी संकल्पना सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिला मुद्दा म्हणजे राजकीय कृती. राजकीय कृती ह्या मुद्द्यामध्ये वेगवेगळ्या विचारवंतांचे विचार आपल्याला अभ्यासणं फार गरजेचं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण जे डेव्हिड इस्टन आहेत यांचा विचार आपण पाहूया. ते असं म्हणतात की म्हणजे त्यांनीसुद्धा राजकारण ही संकल्पना समजून सांगण्यासाठी A System Analysis of Political Life हा ग्रंथ लिहिला आणि त्यामध्ये त्यांनी राजकीय कृतीचं वर्णन केलेलं आपल्याला दिसतं. ते म्हणतात, उपयुक्ततेच्या हेतूने नागरी समाजातील कार्ये विभागून देण्यासाठी जी कृती केली जाते तिला राजकीय कृती असं म्हणतात. दुसरे विचारवंत आहेत जीन ब्लँडेल. त्यांनी इंट्रोडक्शन ऑफ कम्पॅरेटिव्ह गव्हर्नमेंट या ग्रंथामध्ये राजकीय कृती ही संकल्पना स्पष्ट केलेली आहे. ते म्हणतात की राजकीय व्यवस्थेकडून निर्णय घेण्याची आणि त्या निर्णयाची कार्यवाही करण्याची जी प्रक्रिया केली जाते तिला राजकीय कृती असे म्हणतात. तिसरे विचारवंत आहेत ते मायकेल ओकशॉट. त्यांनी पॉलिटिकल एज्युकेशन म्हणजे राजकीय शिक्षण नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथात त्यांनी असं म्हटलं आहे की नागरी समाज नागरिकांचे जे परस्पर हितसंबंध असतात ते जोपासून त्यांच्यात संघर्ष कमी करण्यासाठी प्राप्त परिस्थितीचा विचार करून शासन संस्थेला काही निर्णय घ्यावा लागतात आणि त्या घेतलेल्या निर्णयालाच राजकीय कृती असंही म्हणतात. त्यानंतरचे जे पुढचे विचारवंत आहेत ते म्हणजे हेरॉल्ड लासवेल आणि रॉबर्ट डाल. या दोघांनीही राजकीय कृतीबद्दल आपलं मत व्यक्त केलं आहे. ते म्हणतात, समाजातील विशेष महत्त्वाचे प्रश्न सोडवण्यासाठी, समस्याचे निराकरण करण्यासाठी राजकीय सत्तेचे जे प्रकटीकरण होते त्यास राजकीय कृती असे म्हणतात. पाचवे विचारवंत आहेत ते म्हणजे JDB Miller. हे म्हणतात राजकीय कृती समजून सांगण्यासाठी की कोणत्याही राजकीय कृतीचे मूळ हे संघर्षामध्ये असतं, तिचा संबंध शासनाच्या केलेल्या प्रयत्नाशी असतो आणि संघर्ष आणि मतभेद हा राजकारणाचा उगम आहे आणि संघर्ष आणि समन्वय यामधील शासनाची जी राजकीय कृती असते तिला राजकारण असं म्हणतात. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला राजकीय कृती सांगण्याचा विविध विचारवंतांनी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर राजकारणी संकल्पना समजून घेण्यासाठी दुसरा मुद्दा अभ्यासणं महत्त्वाचा आहे, ते म्हणजे राजकीय प्रक्रिया. राजकीय कृतीचा अर्थ अधिक व्यापक प्रमाणात घेतला असता आपल्याला राजकीय प्रक्रिया समजून येईल. राज्यसंस्थेला कायदे करावे लागतात, तसेच त्या कायद्याची अंमलबजावणी करावी लागते. अशा प्रकारे कायदे निर्मिती आणि कायद्याची कार्यवाही अशी ही राजकीय प्रक्रिया राजकीय व्यवस्थेत सतत चालू असते. त्यामध्ये आपण एक विचारवंताचा जर विचार राजकीय प्रक्रिया समजून घेण्यासाठी घ्यायचा म्हटलं तर ते आहेत जीन ब्लँडेल. जीन ब्लँडेल यांनी राजकीय प्रक्रिया समजून घेण्यासाठी राज्यकारभार कसा तीन मुद्द्याच्या किंवा तीन टप्प्याच्या किंवा तीन प्रक्रियातून चालतो हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते पहिला मुद्दा मांडतात त्या जीन ब्लँडेल राजकीय प्रक्रिया समजून घेताना की कायदे मंडळाकडून कायद्याची निर्मिती करण्याची प्रक्रिया असते. आणि दुसरा मुद्दा आहे ते असे म्हणतात की कार्यकारी मंडळाद्वारे आणि जे प्रशासकीय घटक आहेत यांच्याद्वारे किंवा या प्रशासकीय यंत्रणेद्वारे कायद्याची निर्णयाची जी अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया असते ती अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडते, असं इथं जीन ब्लँडल दुसऱ्या मुद्द्याचं समर्थन करताना.
यानंतर जीन ब्लँडेल यांनी तिसरा जो मुद्दा मांडलेला आहे तो म्हणजे कायदे निर्णय घेणे या संदर्भात निर्माण झालेला जो वाद असतो, या वादासंबंधी न्यायव्यवस्थेद्वारे किंवा न्यायमंडळाद्वारे न्याय देण्याची प्रक्रिया असते. म्हणजे बघा, कायदे मंडळाची प्रक्रिया, कार्यकारी मंडळ आणि प्रशासनाची प्रक्रिया आणि न्यायमंडळाची प्रक्रिया, या तीन मुद्द्यांच्या प्रक्रियेच्या माध्यमातून राजकीय कृती, राजकीय प्रक्रिया पार पाडली जाते असं जीन ब्लँडेल म्हणतात. त्यानंतर राजकारणी संकल्पना समजून घेताना आपल्याला राजकीय सत्ता या मुद्द्याची चर्चा करणं फार गरजेचं आहे, कारण राजकीय सत्ता या संकल्पनेला आधुनिक राजकारणामध्ये प्रचंड महत्त्व आपल्याला प्राप्त झालेलं दिसून येतं. प्रत्येक राजकीय व्यवस्था जी आहे, म्हणजे शासन व्यवस्थेमध्ये ती जे निर्णय ती शासन व्यवस्था जे निर्णय घेते आणि ती कृती करते, त्याला त्याच्या पाठीशी राजकीय सत्ता ही सतत उभी राहिलेली असते किंवा राजकीय सत्ता ही निर्माण झालेली असते हे पाहायला मिळतात. थोडक्यात काय, तर शासनाची निर्णय घेण्याची आणि निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जी क्षमता असते तिला राजकीय सत्ता असं म्हणतात. आणि राजकीय प्रभावातूनच राजकीय सत्ता निर्माण होते आणि या राजकीय प्रभावातूनच जनतेची अधिमान्यता ही राजकीय सत्तेला प्राप्त झालेली आपल्याला दिसून येते. आणि अधिमान्यता प्राप्त झाल्यानंतर राजकीय सत्तेनं जे घेतलेले निर्णय असतात, आज्ञा देतं राजकीय सत्ता किंवा आदेश देतं, ते जनतेकडून प्रामाणिकपणे त्याचं पालन केलं जातं आणि त्या पार पाडल्या जातात. अशा पद्धतीनं तुम्हाला राजकीय सत्ता पाहताना एक मायकेल कर्टिस ह्या विचारवंताचं मत जरा थोडंसं आपण पाहूया. ते काय म्हणतात बघा, म्हणजे सत्ता म्हणजे विशिष्ट प्रकारचे मानवी संबंध आहेत. ते कसे आहेत, तर तुलनात्मक राजकारण, शासन आणि राजकारण या ग्रंथामध्ये मायकेल कर्टिस म्हणतात की राजकीय कृती, राजकीय प्रक्रिया आणि राजकीय सत्ता यांचं विश्लेषण त्यांनी तुलनात्मक शासनाने या राजकारण या ग्रंथात केलेलं आहे. ते काय म्हणतात की राजकीय व्यवस्थेत शासकीय यंत्रणा निर्णय घेते, कृती करते आणि त्यासाठी सत्तेचा वापर करते. त्यामुळे संघर्ष, मतभेद कमी होतात आणि शासन संस्था कोणत्या परिस्थितीत कोणते निर्णय घेते आणि त्या निर्णयाची अंमलबजावणी कोणत्या पद्धतीने करते त्यासाठी सत्तेचा वापर केला जातो. अशा पद्धतीनं मायकेल कर्टिस यांनी ही राजकीय सत्ता समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने तुलनात्मक राजकारण या संकल्पनेतील राजकारण हा शब्द जर आपण अभ्यासला तर आपल्याला तुलनात्मक राजकारणाच्या विकासाचे जे विविध कालखंड आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याला तुलनात्मक राजकारणाचं स्वरूप समजून येण्यास मदत होते. तर आपण आता तुलनात्मक राजकारणाच्या विकासाचे जे विविध टप्पे आहेत, तीन टप्पे आहेत, म्हणजे अरिस्टॉटलपासून ते 17व्या शतकापर्यंतचा पहिला टप्पा आणि 18वं आणि 19वं शतक हा दुसरा टप्पा आणि 20व्या शतकापासून आजपर्यंतचा हा तिसरा टप्पा, अशा तीन टप्प्यामध्ये आपण आता तुलनात्मक राजकारणाचा विकास कसा झाला ते आपण पाहूया. पहिला टप्पा जो आहे तो म्हणजे तुलनात्मक राजकारणाचा म्हणजे अरिस्टॉटलचा काळ पासून ते आपले मध्ययुगीन 17व्या शतकापर्यंतचा हा जो कालखंड आहे त्याला आपण पहिला टप्पा मानूया. या टप्प्यामध्ये तुलनात्मक राजकारणाचा अभ्यास सरळ, साध्या, सोप्या पद्धतीने केला गेला. त्यामध्ये अरिस्टॉटल यांनी जगभरातील 158 विविध राजकीय राज्यघटनांचा अभ्यास केला आणि त्यांनी आपले विचार मांडण्याचा या टप्प्यात प्रयत्न केला आहे. आणि ते जे विचार होते अरिस्टॉटलचे ते गुणात्मक आणि संख्यात्मक दृष्टिकोनातून राज्याच्या तौलनिक राजकारणाचा अभ्यास करण्यासाठी त्यांनी मांडलेले आपल्याला दिसून येतात. अरिस्टॉटलला राज्यशास्त्राचं आणि तुलनात्मक राज्यशास्त्राचं जनक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. परंतु या कालखंडामध्ये अरिस्टॉटलने मांडलेले जे विचार आहेत ते विचार त्या काळात प्रगतीपथावर होते, परंतु जसं जसं कालखंड बदलल तस तसं आंतरराष्ट्रीय राजकारणाचं स्वरूप बदललेलं पाहायला मिळतंय, ते गतिशील बनलेलं पाहायला मिळतो, ते परिवर्तनवादी पाहायला मिळतंय. त्यामुळे पुढील काळात शासनसंस्थेचे अनेक प्रकार या जगभरामध्ये निर्माण झालेले आपल्याला पाहावयास मिळतात. त्यामध्ये आपल्याला प्रामुख्यानं असं म्हणता येईल म्हणजे नाझीवाद निर्माण झाला, फॅसिस्ट वाद निर्माण झाला, फॅसिस्टवादी विचार निर्माण झालेले पाहायला मिळतात, साम्यवादी विचार निर्माण झालेले पाहायला मिळतात, मर्यादित राजेशाही निर्माण झालेली दिसून येते, दहशतवाद व्यवस्था निर्माण झालेली दिसून येते, वास्तववाद निर्माण झालेला दिसून येतो, साम्राज्यवाद निर्माण झालेला दिसतो. म्हणजे असे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील की त्या विचारधारेची राज्ये निर्माण झालेली आहेत. त्यामुळं नव्यानं अभ्यास करणं फार गरजेचं होतं. त्यामध्ये मॅकॅवेली यांनीसुद्धा आपल्याला एक वेगळ्या मॅकॅवेलींनी विविध राजकीय संस्थांना किंवा देशांना भेटी देऊन त्यांनी शासनसंस्थेची माहिती गोळा करून तुलनात्मक राजकारणाचा अभ्यास केलेला दिसतो. त्यानंतर मॉन्टेस्क्यू यांनी इंग्लंड आणि फ्रान्स या देशांचा तुलनात्मक अभ्यास करून सत्ता विभाजनाचा सिद्धांत मांडलेला दिसतो. जे लॉर्ड ब्राईस आहेत यांनी लोकशाही राजकीय संस्थांचा शास्त्रीय पद्धतीने तौलनिक अभ्यास केलेला आपल्याला या कालखंडात पाहायला मिळतो. त्यानंतर जीन बोंदिन हे जे विचारवंत आहेत त्यांनी शासन संस्थांचा तुलनात्मक अभ्यास केलेला दिसतो. म्हणजे हे जे 3-4 विचारवंत आहेत त्यांनी शासन संस्थेच्या राजकारणाचा तुलनात्मक अभ्यास आपल्यापुढं मांडलेला दिसतो. आणि त्यामुळं हा जो टप्पा आहे तो टप्पा कालखंड पहिला आपल्याला अशा पद्धतीनं पाहता येतो. तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यासाचा दुसरा जो टप्पा आहे तो म्हणजे 18वं आणि 19वं शतक. या टप्प्यामध्ये अधिक सुव्यवस्थित मांडणी केलेली पाहायला मिळतं आणि तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यासाला एक व्यवस्थित स्वरूप प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येतं. यामध्ये तुम्हाला सॅम्युअल विचारवंत पाहायला मिळतील, मॅक्रिडियस पाहायला मिळतील, परत एम हॉस पाहायला मिळतील, रॉयसी पाहायला मिळतील, बियर्ड पाहायला मिळतील, बर्डांड पाहायला मिळतील. म्हणजे असे अनेक विचारवंत आहेत की त्यांनी दुसऱ्या टप्प्यामध्ये तुलनात्मक राजकारणाचा व्यवस्थित अभ्यास केलेला दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यास पद्धतीत नवनवीन तंत्र या विचारवंतांनी निर्माण केलेली आपल्याला पाहावयास मिळतात. क्षेत्रीय अभ्यासाला सुरुवात झालेली पाहायला मिळते. संस्थात्मक आणि कार्यात्मक तुलनात्मक अभ्यास पाहायला मिळतो. स्थितीप्रधान समस्या पाहायला मिळतात. अभ्यास पद्धतीमधील ज्या त्रुटी होत्या त्याचा अभ्यास नव्यानं करायला पाहायला मिळतो. असे नवीन दृष्टिकोनातून तुलनात्मक राजकारणाचा अभ्यास आपल्याला या कालखंडामध्ये पाहायला मिळतो. थोडक्यात काय तर 1850 ते 1950 हा जो कालखंड आहे तो तुलनात्मक राजकारणाच्या परिवर्तनाचा, संक्रमणाचा कालखंड म्हणून आपल्याला अभ्यासता येईल. त्यानंतर तिसरा जो टप्पा आहे तो टप्पा म्हणजे 20वे शतक ते आज सद्य परिस्थिती हा जो कालखंड आहे त्याला तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यासाच्या म्हणजे स्वरूप पाहताना हा तिसरा कालखंड आपल्याला अधिक प्रगतशील, अधिक आधुनिक, संशोधनात्मक असलेला आपल्याला पाहायला मिळतो. शास्त्रशुद्ध आहे, सर्वसमावेशक आहे आणि परिस्थितीजन्य स्वरूपाचा हा कालखंड आहे असं आपल्याला म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. या कालखंडाची काही वैशिष्ट्ये आहेत, ते म्हणजे पहिलं वैशिष्ट्य आपल्याला पाहता येईल म्हणजे विश्लेषणात्मक आणि अनुभवजन्य संशोधन. म्हणजे या कालखंडामध्ये तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यासामध्ये विश्लेषणात्मक मांडणी करण्यात आली आणि ती जी मांडणी आहे ती मांडणी ही अनुभवजन्य संशोधनातून झालेली मांडणी आपल्याला दिसून येते. असं हे पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणून आपल्याला अनौपचारिक प्रक्रियांचा अभ्यास हे दुसरं वैशिष्ट्य आहे. त्याचे मांडणी करताना आपल्याला असं म्हणता येईल की तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यासामध्ये अनौपचारिक घटकांच्या अभ्यासाबरोबरच औपचारिक घटकांच्या अभ्यासाबरोबरच अनौपचारिक घटकांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात अभ्यास होऊ लागला. त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे म्हणजे शासन संस्था आहेत, राजकीय पक्ष आहेत, दबाव गट आहेत, निर्वाचन आयोग आहेत, अशा वेगवेगळ्या घटकांचा अभ्यास अनौपचारिक पद्धतीनं पाहायला मिळू लागला. उदाहरणार्थ आपल्याला पाहायचं म्हटलं तर अनौपचारिक प्रक्रियांचा मोठ्या प्रमाणात अभ्यास होऊ लागला. उदाहरणार्थ आपल्याला पाहता येईल की कायदेमंडळाचा अभ्यास करताना कायदे निर्मितीची प्रक्रिया, सामाजिक आर्थिक घटकांचा मतदारावर होणारा परिणाम, जनतेने शासन संस्थेकडे केलेल्या मागण्या म्हणजे आदान प्रदान आणि प्रत्यादान ह्या घटकांचा सुद्धा आपल्याला इथं समावेश करता येईल. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे विकसनशील राष्ट्राच्या अभ्यासाला प्राधान्य मिळालं. म्हणजे जगामध्ये जे विकसित, विकसनशील आणि तिसरे जग मागास राष्ट्र अशी जी विभागणी होती त्यातल्या दुसऱ्या जग जे आहे ते म्हणजे विकसनशील जी राष्ट्र आहेत ती राष्ट्र आपल्याला म्हणजे 1950 45 नंतर म्हणजे दुसऱ्या महायुद्धानंतर आशिया खंडात, आफ्रिका खंडात, लॅटिन अमेरिका खंडात जे नवनवीन देश निर्माण झालेले आहेत, त्या ही नवोदित राष्ट्र निर्माण झालेले आहेत. या राष्ट्रापुढं असणाऱ्या विविध समस्या ज्या आहेत म्हणजे त्या आर्थिक असतील, त्या राजकीय असतील, सामाजिक उभ्या राहिलेल्या असतील किंवा तिसऱ्या जगातील जे मागास राष्ट्र आहेत त्यांच्या दृष्टीने जे वेगवेगळे प्रयत्न करण्याची गरज भासली, या सर्वांचा समावेश आपल्याला या विकसनशील राष्ट्राच्या अभ्यासाला प्राधान्य या मुद्देमध्ये करता येईल हे त्याचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळंच आंतरराष्ट्रीय राजकारणाचं स्वरूप बदललेलं पाहायला मिळतं. चौथा वैशिष्ट्य आहे या कालखंडामधील म्हणजे ते म्हणजे आंतरशास्त्रीय संबंधाचा दृष्टिकोन. म्हणजे काय आहे तर वेगवेगळी जी शास्त्र आहेत म्हणजे समाजशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, मानसशास्त्र आहे, मानसवंशशास्त्र आहे, संख्याशास्त्र आहे, अशा शास्त्रांचा आणि त्यांच्यातील तत्वांचा परिणामांचा स्वीकार करून राजकीय व्यवस्थांचा अभ्यास मोठ्या प्रमाणात केला गेला आणि त्यातूनच राजकीय सामाजिकरण, आधुनिकीकरण, राजकीय विकास, राजकीय संस्कृती, राजकीय संसूचन, राजकीय नेतृत्व अशा अनेक संकल्पना निर्माण झालेल्या दिसतो. थोडक्यात काय तर आंतर शास्त्रीय संबंधाचा दृष्टिकोन आपल्याला या कालखंडात पाहायला मिळतो. आणि त्यानंतरचा शेवटचं वैशिष्ट्य आहे या कालखंडाचं, ते म्हणजे मूल्यविरहित राजकीय सिद्धांत निर्माण झालेले पाहायला मिळतात. म्हणजे काय, तर डेव्हिड इस्टन या विचारवंताने व्यवस्थावादाच्या दृष्टिकोनातून मांडणी केलेली दिसते, तर आलमंड यांनी रचनात्मक कार्यवादी दृष्टिकोनातून मांडणी केली आणि या दोघांनी मूल्य शब्दाचा वापर केला, परंतु त्यांनी मूल्याचा अर्थ महत्त्व, किंमत असा गृहीत धरलेला दिसतो. त्यामुळं तुलनात्मक राजकारणाच्या अभ्यासात मूल्य याचा अर्थ सामाजिक मागणी या अर्थानं घेतला गेला पाहिजे, अशा पद्धतीची मांडणी पुढच्या कालखंडात दिसून झालेली दिसून येते. म्हणजे अशा पद्धतीने राज्यशास्त्रातील मूल्याधिष्ठित दृष्टिकोनातून दृष्टिकोन बाजूला सारून अनुभवजन्य वास्तववादी दृष्टिकोनातून शासन पद्धती आणि राजकारण यांची तुलनात्मक अभ्यासाची मांडणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशा पद्धतीनं आपल्याला तुलनात्मक राजकारणाचे स्वरूप या मुद्द्याची मांडणी पाहता येईल. मांडणी जी करताना विविध टप्प्यातून आपल्याला अभ्यास करून ती अधिक कशी सोपी सोयीस्कर होईल या दृष्टीतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढल्या भागामध्ये आपण तुलनात्मक राजकारणाच्या जी जी व्याप्ती आहे त्या व्याप्तीच्या मुद्द्याची चर्चा करणार आहोत. धन्यवाद.